आता मात्र सामन्याला होती सुरुवात. खऱ्या अर्थाने रसिकांचं मन मोहून घेणारा ही हा सामना आपल्याला अनुभवायला मिळतोय. दोन बलाढ्य संघांमधील एक चुरस आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच वादळ खारीकवाडा विरुद्ध मातृछाया कुर्डुस. चला,
इथं पण काय आधार कार्ड बघतो डॉक्टर ते बघ तेच.
अचूक बोनस या यावेळेस मात्र टिपला जातोय. अर्थातच स्वागत जवरकरच्या माध्यमातून, अर्थातच अदनान औसेकरच्या माध्यमातून यावेळेस मात्र प्रीतम कुमरोसकर चढाईसाठी. नक्कीच मित्रांनो, अनेक ठिकाणी हे दोन संघ आमने सामने भिडले आणि मात्र आयोजक हॅमरला पाहायला मिळतोय.
शाबास शाबास, जबरदस्त, घ्या घ्या, बरोबर आहे.
कारण मित्रांनो, समुद्र जितका शांत असतो ना तितकाच तो खवळल्यानंतर मोठमोठ्या जहाजा बुडवण्याची ताकद त्या समुद्रामध्ये असते. असा हा समुद्र आता मात्र चढाईसाठी हा वेग आहे या वादळ खारीकवाडा संघाचा, हा वेग आहे अर्थातच. आणि वेगाला मात्र वेगाने रोखले गेले. अर्थातच गौरव पाटील एक जबरदस्त पकड, त्याला प्रत्युत्तर दिले जाईल. अर्थातच पुन्हा एकदा अदनान औसेकर. अदनान देखील एक चाणाक्ष आणि चातुर्याने परिपूर्ण मोहरा आपल्याला पाहायला मिळतोय. सहा विरुद्ध एक अशी लढत. या सामन्याचा निकाल कोणीही देऊ शकत नाही. येणारा अंतिम विसलच सांगेल की कोणता संघ विजय झाला आणि कोणता संघ पराभूत झाला. चढाईसाठी पुन्हा एकदा प्रीतम कुमरोसकर दहा नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सात विरुद्ध एक अशी फळी असताना
इथंच गोलकीपर पुण्याला बघ, यांची चालच वेगळी आहे बघ.
प्रीतमची चढाई, कोणत्या प्रकारे रिस्क घेतली जाणार नाही. मैदान क्रमांक दोन वरील बाद आयोजकांना त्या ठिकाणी पाठवावं लागेल का? नाही, धन्यवाद, आपण सहकार्य करताय. पुन्हा एकदा अदनान औसेकर चढाईसाठी मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु कोणत्या प्रकारे खोलवर चढाईचा मानस दिसत नाही आहे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध वडवली रायडर्स आपल्यासाठी पहिला पुकार. मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार सामना असेल धाबी रोहा विरुद्ध बापूजी देव शिरगाव, आपण तयारीत राहा. पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी आता मात्र योगेश पाटील सहा विरुद्ध एक. बघा कितपत गुणांची लयलूट करतो योगेश देखील एक जबरदस्त मोहरा म्हणून जाणला जातो. यावेळेस अचूकरित्या अँकल होल्ड केला जातोय आणि फेविक्विक ज्या प्रकारे चिकटते त्या प्रकारे हा खेळाडू त्या ठिकाणी पायाला चिटकला आणि मात्र सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाला. रघुवीर पाहिजे. औरणी जो अचूक क्षणाची वाट पाहतो आणि युद्धात ज्याचा कृष्णासारखा धीर पाहिजे, न्यायात नेहमी सत्याच्या बाजूने आणि रयतेसाठी नेहमी अधीर पाहिजे. अहो गरिबांच्या मनी स्तुती आणि शत्रूच्या मनी भीती पाहिजे. आता मर्यादेची कृष्ण नीती पाहिजे की आता मर्यादेची कृष्ण नीती पाहिजे आणि देवा आम्हा पुन्हा एकदा छत्रपती पाहिजे. अरे देवा आम्हा पुन्हा एकदा छत्रपती पाहिजे. खऱ्या अर्थाने छत्र
त्याला पकड लागतंय बोला आता. त्याला त्याला पकडला.
मैदान क्रमांक दोन करिता यावेळेस मात्र थर्ड रेड असेल साहिल पाटील जबाबदारी, परंतु टिट फॉर the tat जशास तसं प्रत्युत्तर दिलं जातं. नूतन हनुमान ढवाल हा देखील संघ एक नावाजलेला संघ आहे. बघा मित्रांनो, मैदान क्रमांक एक वर वारंवार उचलबांगडी केली जाते.
त्याला पण काय ते बोनस मारला.
प्रीतम कोंगरोसकर वर्सेस गौरव पाटील असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस रोचित माई चढाईसाठी असेल. कोणत्याही प्रकारे डिफेन्स चूक करत नाही. या रेडर मात्र थर्ड रेडची वाट पाहतायत. चढाईसाठी पुन्हा एकदा योगेश पाटील. सातास एक समीकरण. हो सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, की सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. हा संघाला त्या ठिकाणी गावदेवी वावे संघाने मात्र मात दिली आणि बजरंग रोहासारखा बलाढ्य संघ मात्र या स्पर्धेमधून बाहेर झाला. आता मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच ही अस्तित्वाची लढाई असेल दोन्ही संघांसाठी. ही लढत खऱ्या अर्थाने अस्तित्वासाठी दिली जाईल, परंतु कोणाचं अस्तित्व ह्या चिहेरच्या मैदानामध्ये टिकून राहील हे पाहणं मात्र जोखमीचं असेल, हे पाहणं मात्र रोमांचक ठरेल. चढाईसाठी यावेळेस गौरव पाटील, ज्या खेळाडूने अनेक वर्ष या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, असा जबरदस्त मोहरा आपल्याला पाहायला मिळतो. कधी एक खंदा मध्यरक्षक, कधी एक खंदा कोपरा रक्षक, कधी एक चढाईवीर, अशा अनेक विविध भूमिका ज्या खेळाडूने बजावल्या, असा हा गौरव पाटील. चला मैदान क्रमांक एक वर यापुढील होणार सामना असेल ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध वडवली रेडर्स. गावदेवी रेडर्स वडवली आपण तयारीत राहा. तर मैदान क्रमांक दोन करिता धावीर रोहा विरुद्ध बापूजी देव शेरगाव आपण देखील तयारीत राहा. पुन्हा एकदा रोजित माई चढाईसाठी अतोनात प्रयत्न करावे लागतील. यावेळेस खोलवर चढाई करावी लागेल जर यशस्वी व्हायचं असेल.
ऍडव्हान्स टॅकल आणि सागर पाटील शूट करतोय. सक्सेसफुल ठरतोय Rohit Mali. The flying shot of team Vadal Kharikwada. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. दुसरा पुकार देईल मैदान क्रमांक एक करिता ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध वडवळ लढायचा आपण तयारीत राहा.
जरा जरा इकडं. हा बा दोन नाही आहे रेडरला एकटा कोण हा यार, दोन कव्हर केले त्यांनी.
आता मात्र उत्तरार्धातला खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. उत्तरार्धातली चढाई घेऊन निघालाय गौरव पाटील. सातास एक समीकरण असेल, बोनस दोन ऑन असेल त्याच्यासाठी, परंतु प्रयत्न तितके खोलवर करावे लागतील. पुन्हा एकदा तीन तीन मैदान क्रमांक दोन वर. पुन्हा एकदा पाच पाच चढाई आपल्याला पाहायला मिळतील का? साहिल पाटीलची चढाई असेल थर्ड रेड करिता. या पाचास एक समीकरण खोलवर चढाई करावी लागेल साहिलला जर यशस्वी व्हायचं असेल. यावेळेस मात्र पुन्हा एकदा साहिल पाटीलला मात्र रोखलं जात आहे. मोदी चढाई बहादराला या ठिकाणी संधी दिली जाते. चला मित्रांनो, श्री गणेश सातिर्डे या ठिकाणी अकरा अकरा मे रोजी कबड्डी स्पर्धा भरवली जाणार आहे. अर्थातच मुरुड तालुका आणि चणेरे विभागामधील आमंत्रित बत्तीस संघांना या ठिकाणी संधी दिली जाईल. श्री गणेश सातिर्डे आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. खऱ्या अर्थाने अकरा मे रोजी ही कबड्डी स्पर्धा असेल आणि त्या कबड्डी स्पर्धेमध्ये मुरुड तालुक्यातील आणि चणेरा विभागातील अशा आमंत्रित बत्तीस संघ सहभागी होणार आहेत. रोख रक्कम पंधरा हजार प्रथम क्रमांकासाठी, द्वितीय क्रमांकासाठी दहा हजार, तृतीय चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी सात सात हजार आणि वैयक्तिक पारितोषिकांमध्ये स्मार्ट वॉच त्या कबड्डी स्पर्धेमध्ये दिले जाणार आहे. तर खारीकवाडा संघ या ठिकाणी पुढे सरसावतो. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. Last five minute for end match आपल्याला पाहायला मिळतो. चढाईसाठी यावेळेस मात्र योगेश पाटील नऊ नंबरच्या
टाइम काढा, टाइम काढा आता.
चीते की चाल बाज की नजर और ओंकार मेस्त्री के एंकल होल्ड पे कभी संदेह मत कर मेरे दोस्त, कभी भी मार दे सकता. आता मात्र सुपर टॅकल सिच्युएशन. नितेश थळे मैदानामध्ये असेल तोपर्यंत चिंतेची बाब नसावी. कोणत्याही क्षणी या मैदानामध्ये सुपर टॅकल होऊ शकते. यावेळेस ओंकार मेस्त्री हा एक फ्लाइंग शॉट म्हणून ओळखला जातो मित्रांनो, हे विसरून चालणार नाही.
बाबू टाइम काढ.
नक्कीच अचूक कृपया जर्सी क्रमांक बाराची शिकार होते. प्रत्युत्तरादाखल नितेश थळे.
बोनस नाही गेला पाहिजे.
आता मात्र कोण विजय होईल यावेळेस मात्र वा what a team efforts आपल्याला पाहायला मिळतात.
काय ना बोनस.
सामना क्रिटिकल सिच्युएशनला येतोय, परंतु कुर्डुस संघ मागे होईल असं दिसत नाहीये.
आता ऑल साईड मारतील ते.
बाजी पलट गई बकासूर.
आता फायनल पर्यंत राहा.
नको हात टाकू.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
बाहेर आहे, शिट्टी मारले पहिला. जाऊ दे, टाइम काढ पहिला.
टाइम काढ लाईन.
जाऊ थकलो आता तुला.
पुन्हा आता रोहित माळी यावेळेस मात्र
घ्या, तीन घ्या आता.
टीम एफर्ट्स कुठेतरी कमी पडतायत मातृछाया कुर्डुस.
तालुक्याचा मान आहे का नाही तुम्हाला काय?
नक्कीच समाधानची गैरहजेरी कुठेतरी भासत असेल संघाला, परंतु असू द्या मित्रांनो, अजून देखील वेळ बाकी असेल. जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत खेळ बाकी असेल. अनेक मैदानावरती इतिहास रचणारा हा मातृछाया कुर्डुस संघ हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही.
काय करायचीच नसतं. झालं आता, खपलं हे.
खपवला त्यानं.
खपलं खपलं.
टीम टीम कोणी मागवली रे?